आज आता रिसेप्शन आहे म्हणून थांबली मी, नाही तर चालली जात होती बाप्पा आज. आता बुड्याचा वाखा होते तिकडे.
बुडा कोण व बाई? कोणता बुडा ठेवली?
तुझे भाऊजी का व, त्याचा वाखा होते.
हा तर अशी म्हण तुझ्या भाऊजी म्हणून, नाही तर शांताचे बाबा म्हण. बुडा काय म्हणतो बाई? बुडा बुडा करत राहतं, तो इथं बुडीच आहे.
हा तर मी काय म्हणतो, मी जवान तर बुडा मी बुडी.
आता राय आता चार आठ दिवस मा पोरीच्या घरी येत तर नाही कधी, त्या पोरीच्या घरी जातं, मा पोरीच्या घरी तर नाही येत कधी.
हम्म, काय येऊ येवालेच नाही भेटत ना मले. वावर आहे, बुडा आहे, त्याच्यासाठी स्वयंपाक करायला लागते, हे ते किती राहते मामांग हे चक्री घाट. मग कुठं येवाले जावाले भेटते मुले. आणि मा पोरीच्या शांताच्या घरी कायले जातो मी जास्त जास्त जातच नाही बिलकुल. कधी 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 एखाद्या वेळेस जातो तर जातो, बस रातभर राहतो आपली, येऊन जातो गावाले.
आई मोठे चला बरं, उठा बरं, करा बरं आंघोळा पटपट, बसल्या राहू नका, बातच उशीर होऊन जाते मग. आंघोळ करून तयाऱ्या करून बसल्या राहा, गोष्टी करत राहा, मग काही कोणी बोलत नाही. नाश्ता करून घ्या, नाश्ता बनला आहे, चिवडा गिवडा बुंदा चिवडा आहे, नाश्ता करून घ्या, मग बसल्या राहा.
करतो ना बाई, आता आंघोळच आहे ना आमच्या करायच्या, करतो ना. थंडी किती आहे पाय बरं, एवढ्या सकाळी सकाळी आम्हाला आंघोळ करायला लावतो काय बापा. हो दे ना जराशी दुपार, आता घरीच आहे ना आपण, आपल्याला जावं लागते का कुठं वरात घेऊन, आहे ना आपल्या घरीच आता.
मोठी आई आपल्या घरीच आहे, पण पाहुणे येऊन जातील ना, आपण काय आंघोळा करत राहू काय? कार्यक्रम तर बाहेर आहेच ना, म्हणून म्हणतो पटपट करून घ्या तयार आहे बसल्या राहा मग. थंडी तर आहेच आहे, आंघोळ करून घ्या ना, उन्हात बसल्या राहा लागन तर. हो तपलं काय बाई पाणी? पाय मग दे टाकून आम्हाला एक एक केले. हो तपलं ना पाणी. आई ये ये मोठी ये, तो अंग धुवून घे, टाकतो पाणी.
हम्म, टाक मग, धुनच घेतो. काय तर बसलं राहिल्यापेक्षा.
हो ना बरोबर तर बोलते ते बिंदू, अंग धुवून तिकडे उन्हात बसलं राहू आपण, अंग धुतल्यावर तशी बी थंडी नाही लागत. मोठी आई ये, टाकलं पाणी, धुवून घ्या.
हो हो येतो येतो बाई.
हम्म चाला मग, आले सगळे. एवढेच का हो गंगा तुही सून व आणि कृष्णा बी नाही ना, अन बेबी बाई कल्पना व?
ते काय होय कल्पना, ते गौरीच्या बाजूने उभी आहे.
अरे हो दिसलीच नाही मले. चला मग आता पटकन इष्टानावर आणि तिथून पकडू एक गाडी, एक गाडीच लागते आता आपल्या. मग इंदिरा तर येत नाही, नाही ते गेली वाटते ठेल्यावर.
हो गेली माय, सकाळीच गेली ते ठेल्यावर, तिची भाव जाईना ते दोघेही जणी गेले बापा.
हम्म जाऊ दे. तो सून व गंगा पुष्पा नाही येत काय? नाही म्हणे ते नाही येत म्हणे, आणि कृष्णा शाळेत गेला. पाय वा पिंकी घे ऐकून, पाय कृष्णा शाळेत गेला म्हणते तू. जाऊ दे गेला तर मला नको सांगू. अशी तोंडाले ओरखते, शाळेत जाय म्हटलं तिथं काय खावाचं आहे का? हा गेली असती मी येऊन गेली असती का, रावायला चालली का? कृष्णा कसा गेला? राहू दे व पार्वती, येऊ दे येते तर एकच दिवस भेटते लेकरायले हिंडा घुमाले, शाळा शाळाच तर आहे ना वर्षभर, जाऊ दे रब बोल नको तिले. नाही पण शांताबाई हे जास्तच करते बा पिंकी, मी येतो मी येतो कुठेही गेलं मी येतो मी येतो, शाळा नाही समजत तिले, हिंडणं घुमणं फिरणं समजते. राहू दे बोल नको, चला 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 बरं पटकन इष्टानावर चला, इथं थांबल्यापेक्षा गाडी तरी भेटन. चला चला पटपट व्हा निघा. हाव बापा थंडीचं गाड्या थंडी लागते, बातकन येऊन जाऊ लेकर हाय संग.
हो चला चल मग येवाले बरं होईन बापा तिकून.
अरे या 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 अर्जुन सेठ, या या या, बसा या. हो दादा आलोच. कुठे राकेश दिसला नाही? घरातच आहे का बसला? हा असन ना, असन तिकडे तयारी करत असन. बरं आपलं व- या काय म्हणतो सुनबाई, सुनबाईला नाही आणलं? सुनबाई, आई, बाबा सगळे ते घेऊन येते ना. मी इकडूनच आलो दादा, इकडूनच मी ड्युटीवर आलो आणि इकडूनच मग राकेशचा फोन आला, अं, तिकडूनच इकडे येऊन गेलो. सुनबाई सुनबाई आपली तिकडेच आनंदपूरलेच आहे, आईच्या घरी माहेरी. अं, काहून? हा, अच्छा अच्छा अच्छा, मकर संक्रांतीले गेले असन सुनबाई. नाही दादा माहीतच नाही का तुम्हाला? बा पोरगी झाली ना, पोरगी झाली ना मला, डिलिव्हरीला गेली तिथं. असं, हा हा, मस्त मस्त, छान छान छान, कॉंग्रॅच्युलेशन्स. धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. म्हणूनच म्हणूनच दादा लग्नाला येणं नाही झालं माया, तिकडेच होतो, हॉस्पिटलमध्येच होतो, तिकडेच काम होतं म्हणून. राकेशचा फोन आलता, येजोच म्हणे अर्जुन तू येजोच म्हणे, मी तुझ्या लग्नाला आलो होतो म्हणे, तुम्हाला लग्नाला येजोच म्हणे. अं, मग येणंच नाही झालं, येतच होतो, येणंच नाही झालं. अं, तर मग अं, अजून फोन आला मग काल राकेशच्या, लग्नाला नाही आला तर तू रिसेप्शनले तर येच म्हणे. म्हणलं ठीक आहे बा दोस्ता, येतोच. हां बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, आपलं पाहावं लागते बरोबर व्यवस्थित. हां बरं बस मग, खुर्च्या टाकल्या आहे मंडपात, बस. येतेच राकेश, येतेच, तयार होऊन येतेच. काही फिकर नाही दादा, बसतो मी, काही फिकर नाही. करा तुम्ही काम, काम असेल तर सांगा, कोणतं काम करू लागतो, कोणतं काम असेल तर सांगून द्या मला, करूच लागतो. <laughs> नाही नाही अर्जुन सेठ, काम नाही आहे, बसा तुम्ही. खुर्ची टाकल्या आहे, अंदर खुर्च्या टाकल्या आहे, तुम्ही बसा मस्त निवांत शांतपणे बसा.
घे बा, झाली तुझी तयारी मस्त, आता बस बसली राय. तुम्ही बापूजी तुम्ही झाले वाटते तयार, धुलाच बनले ना तुम्ही तर. आजही आता टोपी गिपी घाला लागते का? आजही नाही घातली तर चालते ना, आज आता रिसेप्शनला काय टोपी गिपी घाला लागते? हां
घालायला लागते वहिनी, रिसेप्शन मध्ये बी नवरदेवासारखंच घालायला लागते वहिनी. दादाने इथं घातलं होतं, भुलल्या का तुम्ही?
काय माहीत बा बापूजी, ध्यान नाही माहीत.
बिंदू तू तयारीच नाही झाली का? तशीच आहे का तू अजूनही?
हो करतो ना, करतो ना मी तयारी. आता आता काय झाला का टाइम? करतो ना मी. मी काजलची तयारी करून दिली पहिले, आता मी करतो.
घे कर पटपट तयार आहे, पाहुणे येऊन राहिले सगळे, एक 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 सगळे येऊन राहिले, तू घरात बसून राहशील का तयारी करत?
आता माय काय काम आहे, मी घरातही बसून राहिली तरी. हे बा नवरी नवरदेव झाले दोघं तयार. हा यायचाच मेन आहे ना, मेन कोण आहे हे दोघं, मी थोडी. मी करतो तयारी.
घे घे गोष्टी नको सांगू, घे पटकन तयार होय पटकन चल.
हो आत्ता तयार होतो मी, आत्ताच तयार होतो.
कोण कोण आले दादा पाहुणे? अरे हो राकेश, तुझ्या दोस्त आला बा अर्जुन, तो यवतमाळचा, तो आला बा. असं असं आला का दादा? उ- उ- ते बायकोला घेऊन आला का? आई बाबा ते सगळेच आले का? परिवार आला का पुरा? नाही नाही, एकटाच आला तू. हो का दादा? बरं आम्ही येवा का मग दादा आता तेजभर झालं का? आले का सगळे पाहुणे? किती किती आले पाहुणे? येऊन राहिले ना रे बा, येऊन राहिले ना राकेश, येऊन राहिले. आता आनंदपूरचे आले बसले, आणि आपले इच्छे येवाचे आहे, आपल्या पोरीकडले येवाचे आहे.
माय हो का आनंदपूरचे आले काय? माय बहीण वगैरे सगळेच आले काय?
हो आले, सगळेच आले, तुझी बहीण, गावातले दोन चार जण ते सगळे आले.
अं, बरं मग दादा आम्ही चालाव का मग मंडपात स्टेजवर? हो चला चला, झाल्या झाल्या ज्याची त्याच्या तयारी झाल्या त्याने त्यानं चला. बिंदू तू कर पटकन तयारी आणि घेऊन येईल संगत तुझ्याच.
अहो आता घेऊन जा तुम्ही, आता मी तयारी करायला मला टाइम लागेल ना, येईल घेऊन जा तुम्ही, नाही तर अजून कोणाला तरी सांगून द्या.
बरं पाहतो मी, पाठवतो कोणाला तरी.
चला झाले तुम्ही तयार आता दोघं, आता मी तयार होतो बा काजल. हो ताई करा आणि पटकन तयारी, सोबतच जाऊ आपण. हो बात करतो मी, थांब.
अरे बा बसलीच आहे काय रे बा माता माय, गेले ना सगळे पाहुणे मंडपात गेले, पाहुणे आले आणि तू बसलीच आहे का देवा? हो ना पटकन तयार करून चाल ना.
मी नाही येत, जा तुम्हीच नाचा तिथं जा, वरतं पाय करू करू मी नाही येत, राहू द्या मला चुपचाप इथं माझ्या रूममध्ये.
आता काय झालं तुले? आता काय नाही भेटलं? सारं तर दिलं बा तुले, जे जे म्हणलं ते ते दिलं घेऊन तुले. आता कायची वय आता अजून?
मला तो नेकलेस काऊन नाही घेऊन दिला तुम्ही? मी म्हटलं होतं तुम्हाला तो नेकलेस मला घेऊन पाहिजे, सोन्याचा होता तो, तो काऊन नाही घेऊन दिला तुम्ही मला? मी म्हटलं होतं ना रिसेप्शनमध्ये घालायला मला तो नेकलेस पाहिजे, तर काऊन नाही घेऊन दिला तुम्ही? मी आता येतच नाही, मी इथंच बसली राहतो. हो जा तुम्ही.
माय भिंत बायको पागल आहे का याची पण? आता ललिता ये पाय, मजबूर करू नको मध्ये, तर ज्या मारत भिडन ना तुले तर चांगला ठेसूनच काढन. चुपचाप उठ, जे आहे ते घाल आणि चल पटकन बाहेर, इज्जत खराब करू नको माईवाली.
भल्ली इज्जतची पडली आहे तुम्हाला, घेऊन नाही दिला मला नेकलेस तेव्हा नाही तुमची इज्जत खराब होते. ते पाहून घ्या ना बिंदुताईनं कसा मस्त नेकलेस घेतला सोन्याचा, किती मस्त दिसून राहिला, किती मस्त घातला. हा नेकलेस एक लहान गाठी मोठी गाठी कसं घेऊन दिलं ते तुम्ही ना, काही नाही घेऊन दिला. जा तुम्ही तिकडे.
तर त्याच्याबरोबर आपल्याकडून नाचणं नाही होणार. तर ते ना घेतलं तर आपण घेतलंच पाहिजे, गरजेचं नाहीये. आपल्यापाशी काय आहे, आपण काय आहोत हे पाय पहिले.
हो मला माहित आहे आपण भिकारी आहोत, आपण भिकारी वाणीच राहतो. मला इथंच राहू द्या चुपचाप, माझा दिमाग खराब करू नका फालतू, पहिलेच माझा दिमाग खराब झाला आहे. तुम्ही जा तिकडे काही करा, मा पिच्छा सोडा, मला इथंच बसू द्या, मी इथंच बसून राहीन.
तर उठतं सीध्या मतानं उठतं का तुला उचलून घेऊन जाऊ जशी आहे तशी.
मला हात लावून पा तुम्ही, मी नाही येत म्हणजे नाही येत. काऊन तुम्ही इथं मॅट करून राहिले, स्वतःचे दिमाग आले माया बी दिमाग आले. जा तुम्ही, येईन कोणी पाहिन फालतू इज्जत खराब होईल माईवाली.
तू वाली तू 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 तुले तुले आहे तरी काय इज्जत? अन तमाशा करतो जवा तवा जवा तवा पाहूनच राहिलो. काहीच दहा हजाराची साडी पाहिजे, दहा हजाराची साडी घेऊन दिली. नेकलेस पाहिजे, नेकलेस पाहिजे घेऊन देत होतो, पण वेळेवर नाही झालं. घेऊ आता का आता आजच घातलं पाहिजे काही काही काही- काही आजच घातलं पाहिजे, काही नियम आहे का?
हो तिनं कसं घेतलं ते दहा हजाराची साडी बी मोठ्या लडू लडू घेऊन दिली तुम्ही, तिची साडी पाहायचं पा मापेक्षा महागच होती.
काही कचरा आहे त्या दिमागात पुरा ललिता, पुरा त्या दिमागात कचरा आहे. वहिनीची साडी दहा हजाराची होती का पाच हजाराची होती समजते तुले काही? आणि कोणता नेकलेस घातला म्हणतो चाल बरं पाव दाखव बरं मला, वहिनीच्या गळ्यात कोणता नेकलेस आहे दाखव बरं, चाल बरं.
हाय म्या मंगानीच पाहिला, ते ना तयार होत होत्या ना त्या तवाच पाहिला म्या, नेकलेस घातला ते ना.
विचारलं का तू सोन्याचा होय का नकली होय का, का- काय म्हणते ते बेनटेकचं होय विचारलं काय?
नाही मी काय विचारायला जाऊ सोन्याचा होय काय म्हणून.
मॅड बांगो सायको, सोन्याचा नाही होय तो बेनटेकचा होय, विचारून घे चाल.
जा तुम्ही तिकडे, मी नाही विचारत फालतू, जा तुम्ही विचारून घ्या, तुम्हाला गरज आहे तर मला चुपचाप इथं बसू द्या, मी येत नाही, मी मंडपात येत नाही, बाहेर येत नाही, कुठेच येत नाही, मला इथंच बसून राहू द्या. जा तुम्ही जा, नाचा तुम्ही जा.
चालतो का नाही चालत बोल, आणू काढी.
नाही येत मी, जा.
चाल ना बा ललिता, काहून माया अंत पाहतात, चाल ना बा, घाल जे आहे ते कर तयारीनं चाल बापा. चार लोक येतील काय म्हणतील, लहान सून काहून नाही आली मंडपात, माई इज्जत खराब होईल, मा माय बापाची इज्जत खराब होईल, मा घराण्याची इज्जत खराब होईल. चाल तू. थांबतो तशी नाही ऍक्शन कुठं किती काढी इथं शिफ्ट होतीच एक.
हो, येतो. हा काडी गिडी नको काढा, येतो. चला तुम्ही, येतो मी तयारी करून.
लवकर ये, पाच दहा मिनिटात ये तिकडे बाहेर मंडपात.
हो येतो, जा. टोपी घालून टोपीवाला आमचा.
चाहने लगे देखो करीब से, मिले हैं नसीब से, आएगा पल ये फिर कहाँ.
अमाय शांताबाई कुठं चालली व? थांब ना. अहो, बसतो ना व बिंदू तिकडे बसतो ना. थांब ना शांताबाई, फोटो काढू ना. आता काढला ना व, अजून किती काढतं बापा, काढलं ना. अ- अजून तर आई मोठी आई आल्याच तर नाही अजून फोटो काढायला, सगळं पुरा फॅमिलीचा काढू ना आपण. थांबा ना, थांब ना. हो बसतो मी तिथं, मग काढू ना. थांब ना, आता मी थकले ना हो, उभी राहू राहू. अं, किती वेळची तर फोटोच काढली. आता थांब, मला बसू दे जराशी, अन् मग काढू. बरं बस मग, मग येतो मग बात. हा येतो येतो.
कॉंग्रॅच्युलेशन्स राकेश. अरे ये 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 अर्जुन, वहिनीला नाही आणली? वहिनी तिकडेच आहे, आनंदपूरले माहेरी. पोरगी झाली ना मला, पोरगी झाली ना, तर तिकडेच आहे. अरे काय सांगतो अर्जुन, अरे वा बाप बनला तू तर. कॉंग्रॅच्युलेशन्स, हार्दिक शुभेच्छा. Thank you thank you. तू लवकरच दे आता आम्हाला खुशखबरी. अरे बा अर्जुन, आताच लग्न झालं रे बा, काय हो मग.
चल पाहतो तिकडे मी पाहुणे घेऊन ये. तू बसून जा ना ललिता खाली, जास्त उभी नको राहू. हो बसतो मी, राहतो मी.
झाले जेवण घेऊन झाले, जेवले बरोबर? हा मस्त झालं जेवण घेऊन, मस्त झालं भाऊ, काही फिकर नको करा, एकदम छान. अं, बरं मग आम्ही निघून जातो मग आता पोरीला घेऊन चार चार एक वाजता नाही का, चार पाच एक वाजता. हो हो हो, चार चार पाच एक वाजता चालले जा. हो.
आता पोरीले कायले नेता आता तुम्ही, आता आता ये जा मग, आता सोमवाराकडे ये जा, तिला घेवाले आणि घेऊन जा जा.
अरे बाई असं कसं, आज घेऊन जाईन तर काय फरक पडन? आम्ही आता फिरती वरातली आलो पोरीले परती परत घेवाले, आणि तुम्ही म्हणता अजून सोमवारी येऊ, म्हणजे तेच कामं करा का आम्ही येवाचे जावाचे, आम्हाला कामं धंदे नाही काय, सुट्ट्या पाडू पाडू आलो आम्ही.
नाही तसं नाही, तसं असेल तर मग राकेश आणून देईन, पण आज नको न्या. काऊन आज काय प्रॉब्लेम आहे? नाही पाहुणे पोरी आहे घरी म्हणून म्हणलं पाहिजे थोडीशी, आता लग्न झालं नवीन नव्हती सून चालली राहीन, बरं नाही वाटन लग्न घरी म्हणून म्हणतो.
तसं काही नाही बाई, तर फिरती वरातली नवरी नेवाच लागते घरी. हो तुम्ही सोमवाराकडे पाठवून द्याजा मग राकेशले, नाही तर कोणी येऊन जा, घेऊन जा मग. बरं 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 ठीक आहे ना, ठीक आहे, घेऊन जा. चार तीन चार वाजता, चार पाच वाजता घेऊन जा.
अं, बिंदू मग आता आईले घेऊन जातो मग मी आता मा घरी. अमाय चालले काय हो, जेवले घेवले?
बाकीचे बाकीचे कुठे गेले ते गौरी वहिनी वगैरे अन कल्पना की कोणी नाही दिसून राहिलं, कुठे गेले सगळे? आहे ना माय श्रावण आहे सगळे आणि तिकडे जेवून राहिले आणि सगळे. आम्ही जेवलो पोट पोट पहिलेच, हे मांगरले आता जेवून राहिले सगळे. मग जेवले खावले म्हणजे मग जातो. राहून जाणार हो काय हो शांताबाई कांताबाई तुम्ही बी अशाच आहे बापा. त्या दिवशी हळदीला आल्या आणि बस लगन लावून चालल्या गेल्या तिकोनच्या तिकोन, आज आल्या ना आता आजही जातो म्हणता ना, मोठ्या आईले बी नेतो म्हणता. आता राहून काय करू बाई, झालं ना झालं ना आटपलं ना, आता लग्नही आटपलं, रिसेप्शनही झालं, आता राहून काय करू, भाकरीच खाणू. वावरात कामं राहते ना बाई बिंदू, वावरात कामं आहे. आणि आईले म्हटलं थोडंसं घेऊन जातो आता इथं राहिल्यापेक्षा, काहून इथं नाही राहू शकत, मयाई मयाई राहते आणि मोठे नाही राहू शकत काय? नाही तसं काही नाही, राहू शकते, पण म्हणलं आता मग घेऊन जातो, मग तिकून आई कधी येत नाही, मग लायका लायक्या येत नाही मग आई, म्हणून म्हणतो आता इकडे आलीच आहे तर इकडून तिकडे घेऊन जातो. बरं बापा तू या मतानं घेऊन जा.